चला तर आज मस्त असं भेंडी चिकट नव्हता भाजी बनवूया. त्याच्यासाठी ना भेंडी अगोदर स्वच्छ धुवून सुकवून घ्यायची, त्याच्यानंतर चिरून घ्यायची. तर लसूण, कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची चिरून घेतली. कढईमध्ये तेल गरम करायचं, जिरं मोहरीचा तडका टाकायचा, ठेचलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकायची आणि कांदा ना गुलाबी पण परतून घ्यायचा. चिरलेली भेंडी टाकायची, दोन मिनटं फ्राय करून घ्यायचं. एक बारीक चिरलेला टॅमॅटो टाकायचा, टॅ भेंडीच्या आतमध्ये ना झाकून ठेवायचं, म्हणजे मस्त असं टॅमॅटो गळतं. त्याच्यानंतर मसाले टाकायचे, लाल तिखट, धनिया पावडर, जिरा पावडर, हळद टाकली, नमक टाकायचं, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि बिना झाकता परतून घ्यायचं. एकदम छान असं चवीला लागते. त्याच्यानंतर इथं बिटाच्या चपात्या बनवून घेतल्या. चपात्या झाल्यानंतर ना मला इथं टॅमॅटोची चटणी पण बनवून घ्यायची होती, कच्च्या टॅमॅटोची. तर टॅमॅटोची चटणी पण एकदम छान असं चवीला झालेली. स्वयंपाक झाल्यानंतर ना आम्ही जेवण वगैरे केलं. संध्याकाळच्या वेळेला मार्केटमध्ये जायचं होतं, महाशिवरात्री होती उद्या, त्यामुळं. तर ट्रॅफिक बघा. तर इथं मी सामान वगैरे घेतलं आणि घरी परत आले. तर तुम्हाला कसा वाटला माझा छोटासा minivlog? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.